नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींसाठी काय खुशखबर आहे की लाडक्या बहिणींना जे आहे ते आजच्या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे, नारी शक्ती दूत यावरून जर अर्ज केला असेल नोंदणीसाठी लाडक्या बहिणींनी तर त्यांच्यासाठी एक अपडेट आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर वेबसाईटवरून अर्ज केला असेल त्यांच्यासाठी पण अर्ज केलेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही ठरवायचं आहे की तुमचा लाभ या ठिकाणी बंद झालेला आहे का, नसेल बंद झालेला तरी पण हा व्हिडिओ बघा. आणि ज्यांचा कोणाचा लाभ बंद झालेला आहे, ज्यांना कोणाला आणखी जून जुलैचे हप्ते भेटले नाहीत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. कारण की A to Z माहिती तुम्हाला सांगणार आहे. ह्यामध्ये पॉईंट दिलेले आहे. तुम्ही म्हणता की या ठिकाणी मला बऱ्याच जणांनी कमेंटमध्ये सांगितलेलं आहे की सर आमच्या नावावरती कुठली चारचाकी वाहन नाही किंवा आम्हाला शेती नाही आहे तरी पण आमचा लाभ कसं काय बंद झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला मी सांगू इच्छितो लाडक्या बहिणींनो की त्यामध्ये तुमचे चारचाकी वाहन तुमच्या नावावर नसेल किंवा शेती नावावर नसेल, त्या व्यतिरिक्त आणखीन काही नियम आहेत यामध्ये भरपूर तुमच्या लक्षात येणार आहे की तुम्ही पात्र आहेत का अपात्र आहेत. यामध्ये बरेचसे असे नियम तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत की आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या नक्कीच लक्षात येणार आहे तुम्ही पात्र आहात का अपात्र आहात. तर ह्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही नारी शक्ती दूत यावरून अर्ज केला असेल तर त्यामध्ये अपडेट दिलेले आहे. त्यानंतर पोर्टलवरून म्हणजे वेबसाईटवरून अर्ज केला असेल त्यासाठी सुद्धा एक अपडेट आहे. आणि त्यानंतर तुमचं या ठिकाणी पहा, तुम्ही गेल्या वर्षी अर्ज करते वेळेस तुमच्या आधार कार्डामध्ये आणि तुम्ही दिलेलं दुसरं कागदपत्र असेल, TC असेल किंवा कुठलं आधार कार्ड कागदपत्र असतील, त्यामध्ये काय TC मध्ये जन्मतारखेमध्ये काय बदल होता का, म्हणजे असे अनेक जे आहे ते प्रश्न उत्तर या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला नक्की समजणार आहे की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण A to Z तुमच्या लक्षात येईल की तुम्ही पात्र आहात का अपात्र आहात. ते आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहायला विसरू नका, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एकदम पद्धतशीर सविस्तरपणे सांगितलेलं आहे की तुमच्या लक्षात यासारखं की तुम्ही पात्र आहात का अपात्र. नंतर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमच्या लक्षात 100% 101% येणार आहे. तर मित्रांनो चला मित्रांनो उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तत्पूर्वी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की एकच काम करायचं, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कारण की चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर जे आहे ते अशा अपडेट पाहायला भेटणार आहेत. महत्त्वपूर्ण ही अपडेट आहे, त्यामुळे तुम्ही फक्त एक चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला फक्त एकच लाईक करा आणि चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की इथून पुढचे नवनवीन लाडके बहिणीचे नवनवीन अपडेट येतील, तुम्हाला सर्वात पाहायला भेटणार आहेत, पाहायला भेटणार आहेत. तर चला मित्रांनो उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरिता मार्गदर्शक सूचना दिनांक 1/8/2025 रोजीच्या माननीय सचिव महोदय महिला व बाल विकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार या ठिकाणी पहा. तर या ठिकाणी अशी अपडेट दिलेली आहे की ज्यांनी कुणी नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज केला असेल आणि त्या लाभार्थीचे वय दिनांक 1/7/2024 रोजी 21 पूर्ण नसेल तर अशा लाभार्थी जे आहेत ते लाडक्या बहिणी जे आहेत ते अपात्र असणार आहेत. तर या ठिकाणी क्लिअरली दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही समोरासमोर पाहू शकता की ज्या लाभार्थ्यांनी किंवा ज्या लाडक्या बहिणींनी नारी दूत शक्ती दूत ॲपवर लाभार्थीचे वय 1/7/2024 रोजी 21 पूर्ण नसेल तर ते लाभार्थी जे आहेत ते लाडकी बहीण जे आहे ते अपात्र असणार आहे. तुम्हाला क्लिअर समजले असेल हे लक्षात ठेवा. ही तारीख 1/7/2024 रोजी तुमचं वय जे आहे ते 21 असायला पाहिजे. त्यानंतर पहा, ज्यांनी वेबसाईटवरून अर्ज केलेला आहे तर त्यांच्यासाठी काय महत्त्वाची बातमी आहे, तर या ठिकाणी पहा त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाची बातमी आहे की ज्यांनी वेब पोर्टलवर लाभार्थीचे वय दिनांक 30/9/2024 रोजी, या ठिकाणी हे पॉईंट लक्षात ठेवा की 30/9/2024 रोजी तुमचं वय जे आहे ते या ठिकाणी 21 पूर्ण असायला पाहिजे. जर ते नसेल तर तुमचे जे आहे ते या ठिकाणी लाभार्थी लाडकी बहीण जे आहेत ते अपात्र ठरणार आहेत, अपात्र करावे असं या ठिकाणी क्लिअरली सांगितलेलं आहे. या ठिकाणी पहा जे आहे ते तुम्ही जर या ठिकाणी जे आहे तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून केला असेल 1/7/2024 रोजी तुमचं वय 21 आहे का तपासा. आणि त्यानंतर वेब पोर्टलवरून तुम्ही केला असेल तर तुमचं वय 30/9/2024 रोजी 21 आहे पूर्ण का बघा, म्हणजे तुमचं जे आहे ते या ठिकाणी कन्फ्युजन होणार नाही आहे. कारण की या ठिकाणी जे आहे ते बऱ्याच लाडक्या बहिणींना जे आहे ते हप्ते बंद झालेले आहेत. आता हा विषय झाला की कुणी नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज केला होता आणि ज्यांनी कुणी वेब पोर्टलवरून केला होता, हा विषय झाला. आणि त्यानंतर पहा 3 नंबर पॉईंट आहे, लाभार्थीचे वय दिनांक 1/8/2025 रोजी 65 पेक्षा जास्त नसायला हवे. तर या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट आहे, हे पण लक्षात ठेवा, जे की या ठिकाणी पाहू शकतात. लाभार्थ्यांचे वय 1/8/2025 रोजी 65 वर्षापेक्षा जास्त असायला नको आणि जर असेल तर ते आपण अपात्र असणार आहेत. हे आता गेलेल्या 1 तारखेला 1/8/2025 रोजी म्हणजे आता हे चालू ऑगस्ट महिना आहे, ह्या महिन्यामध्ये तुम्हाला 1/8/2025 रोजी जर 65 पेक्षा जास्त तुमचं वय झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरणार आहात, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पहा खालचे विषय काय आहे. खालचा विषय असा आहे की त्यामध्ये जे आहे ते महिला लाभार्थ्यांच्या वयाची तपासणी करते वेळेस या ठिकाणी पाहू शकतात, वयाची लाभार्थ्याची तपासणी करते वेळेस आधार कार्ड व्यतिरिक्त कागदपत्र अपलोड केले होते ते तपासून वयाची खात्री करावी. आधार कार्ड सोडून, आता आधार कार्ड व्यतिरिक्त सांगितलेलं आहे या ठिकाणी, आधार कार्ड सोडून तुमच्या वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार कार्ड तपासू नये, तसेच आधार कार्ड व इतर कागदपत्रावर जन्मतारखेत बदल आढळल्यास लाभार्थी जे आहे ते अपात्र ठरणार आहेत. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की पहा, तुमच्याकडे चारचाकी वाहन नसेल किंवा तुम्हाला तुमचं घरातील व्यक्ती कोण नोकरीदार नसेल, हे तर साईडला राहिलेलं आहे, परंतु आणखीन काही नियम आहेत, ते नियम तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी पहा आणखीन काही नियम जे दिलेले आहेत या ठिकाणी पाहू शकतात. लाभार्थीच्या वयाची तपासणी करते वेळेस त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे त्यांनी जे तुम्ही ज्यावेळेस नोंदणी करताना किंवा अर्ज करताना तुम्ही जे कागदपत्र दिले ते TC असेल किंवा आणखीन कुठले कागदपत्र असतील, त्या कागदपत्रावरती किती तारीख आहे आणि तुमच्या आधार कार्डावरती किती आहे, जर त्यामध्ये जर डिफरन्स म्हणजे वेगवेगळी तारीख आढळल्यास तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते लाभार्थी जे आहे ते अपात्र ठरणार आहे तुम्हाला. त्यानंतर पहा विषय हा झाला तुमची तारखेचा, जन्मतारखेचा, हा विषय जन्मतारखेचा झाला. आणि त्यानंतर जे आहे ते आपण बघणार आहोत की कुटुंबातील एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब.
म्हणजे तुम्हाला एका रेशन कार्डमध्ये दोनच महिला जे आहे ते लाभ घेऊ शकतात. ते आपण कोणकोणत्या या ठिकाणी पहा. कुटुंबात एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब दोनपेक्षा जास्त लाभार्थीच्या तपासणीमध्ये लाभार्थीचे रेशन कार्ड तपासावे व त्यातील किती महिला या योजनेचा लाभ घेत आहेत ते तपासावे. त्यानंतर पहा की शासन निर्णयाने अनेक एक कुटुंब एक विवाहित आणि एक अविवाहित जे आहे ते महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असे नमूद आहे. या ठिकाणी पाहू शकतात की जे शासन निर्णय आहे त्या निर्णयामध्ये एक कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे असे नमूद केलेले आहे. तर तुमच्या रेशन कार्डमध्ये तुम्ही कोण कोण लाभ घेताय तर नक्की सांगा, कारण की या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की शासन निर्णयामध्ये एका कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे असं नमूद केलेलं आहे. त्यानंतर की मान्य सचिव यांचे ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एका कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर त्या कुटुंबातील सदस्यांनाच विचारून पात्र किंवा अपात्र ठरवावे की कोणती महिला पात्र असणार आहे किंवा कोणत्या महिलेला लाभ घ्यायचा आहे आणि कोणत्या महिलेला लाभ घ्यायचा नाही, म्हणजे त्या महिलेला अपात्र करता येणार आहे. अशा प्रकारे जे आहे ते एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त लाभ घेत असतील त्यांच्यातील कोणाला पात्र करायचे आणि कोणाला नाही अपात्र करायचे हे त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना विचारून करायचं आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर त्यानंतर पहा, लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेला असल्यास जुने रेशन कार्ड प्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडावी. ते या ठिकाणी पाहू शकता. तर जर तुम्ही अर्ज केल्यानंतर या ठिकाणी जे आहे ते मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज केल्यानंतर तुम्ही जर रेशन कार्डमध्ये काही दुरुस्ती केली असेल तर या ठिकाणी तुम्ही केलेली माहिती पहा की लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये काही बदल केलेला असल्यास तुमचे जुने रेशन कार्ड जे आहे त्याप्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडावी. अशा प्रकारे आहे. तुम्ही नवीन रेशन कार्ड केलेलं असेल तर त्यामध्ये जे आहे ते कुठलंही हे होणार नाही, तुमच्या जुन्या रेशन कार्डवरच जे आहे तपासणी केली जाणार आहे. तर त्यानंतर पहा, सहावा पॉईंट आहे, कुटुंबामध्ये दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एकच महिला जी आहे ते अपात्र असणार आहे आणि एक पात्र असणार आहे. ते या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पहा, उदाहरणार्थ कुटुंबातील सासू आणि सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा या ठिकाणी पाहू शकतात जे आहे ते या ठिकाणी जे कुटुंबातील सासू उदाहरणार्थ आहे हे, उदाहरणार्थ कुटुंबातील सासू आणि सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा जास्त जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एकच महिला जी आहे ते पात्र ठरेल व इतर अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर पहा, कुटुंबातील दोन भगिनी लाभ घेत असतील तर त्यातील एक बहीण जे आहे ते अपात्र असणार आहे. आणि त्यानंतर जे आहे ते लाभार्थी ही व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील वरील प्रमाणे निकष लागू राहणार आहेत.
त्यानंतर पहा, लाभार्थी जर स्थलांतरित असेल तर स्थलांतरित ठिकाणावरून एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत लाभार्थीची तपासणी करून घ्यावी. आणि त्यानंतर जे आहे ते स्थलांतरित ठिकाणी जर लाभार्थीबद्दल कोणतीही माहिती एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना अवगत झाली नसेल तर त्या लाभार्थी आहे ते अपात्र करावे असं या ठिकाणी क्लिअरली सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला माहिती कशी वाटली तुम्हाला नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला काही लक्षात घेण्यासारखे काही नियम यामध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही जे आहे ते अपात्र आहेत का पात्र आहेत तुम्ही ठरवू शकता. या ठिकाणी आजच्या व्हिडिओतून तुम्हाला A to Z माहिती सांगितलेली आहे. आणि तरी पण तुमच्या मनामध्ये आणखीन काही प्रश्न शंका राहिले असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. अशाच लाडक्या बहिणीचे नवनवीन अपडेट घेऊन तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. परंतु तुम्हाला आणखीन पण तुम्ही पात्र असून तुम्हाला जून जुलैचा लाभ भेटलाय का नाही हे मात्र कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर हे संपूर्ण तुम्ही जर कमेंटमध्ये विचारल्यानंतर आम्हाला आणखीन पुढच्या व्हिडिओ तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करू. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.